दिलेली आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये सार्वत्रिक निवडणूक 2024 विधानसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. त्या अनुषंगानं निवडणूक निर्णय आयोगाची एक आदर्श आचारसंहिता आहे. त्या आचारसंहितेच्या कक्षेत राहून सर्वांनी परवानगी घ्यायला पाहिजे. परंतु 249 सोलापूर शहरमध्ये विधानसभा मतदारसंघातून भाजपाचे उमेदवार देवेंद्र कोठे यांनी धार्मिक स्थळाच्या ठिकाणी, खरं तर आपल्याला त्या ठिकाणी कोणत्या प्रकारची सभा, संमेलन, पदयात्रा घेता येत नाही, परंतु त्यांनी पूर्वभाग दत्त मंदिर देवस्थान या ठिकाणी त्यांनी एक सभा घेतली आणि ते आदर्श निवडणूक निर्णय आयोगाच्या आचारसंहितेप्रमाणे 7.5 हे जे नियम आहे त्यांनी भंग केलेला आहे. त्याविरोधात आम्ही त्यांची फिर्याद दिली आणि त्यानुसार त्या FST पथकाने, त्याची भरारी पथकाने चौकशी करून त्यांच्यावरती काल जेलरोड पोलीस ठाणे या ठिकाणी त्यांनी गुन्हा नोंदवलेला आहे आणि ते BNS प्रमाणे 223चा गुन्हा त्यांच्यावरती नोंदवलेला आहे.
नाही, म्हणजे आता ठीक आहे, धार्मिक स्थळाचं, पण धर्माच्या नावावर पण मतदान मागायचा जे प्रयत्न सुरू आहे त्यांना काय सांगाल?
आम्ही हे सांगू इच्छितो की लोकशाहीमध्ये आपण, आपला भारत देश हा धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे. लोकशाहीप्रमाणे सर्वांना आपापल्या धर्माचा प्रसार प्रचार करण्याचा अधिकार आहे, परंतु मतदानासाठी धर्माचा वापर करण्याचा त्यांना कोणताही नैतिक अधिकार नाही. परंतु हे लोक थेट थेट या मतदारसंघामध्ये धार्मिक ध्रुवीकरण करण्यासाठी धार्मिक स्थळी ठिकाणी जाऊन लोकांची दिशाभूल करून त्या ठिकाणी मंदिरात जाऊन लोकांना मतं मागतायत, हे आमची तक्रार आहे.
मग आता त्या मतदारांना काय आवाहन कराल तुम्ही? कारण अनेक जे गोरगरीब जे मतदार आहेत ते धर्माच्या नावावर कुठेतरी त्यांची दिशाभूल करून त्यांना आकर्षित करण्याचा प्रयत्न, त्या मतदारांना काय आवाहन कराल?
मी सगळ्या मतदारांना हे आवाहन करू इच्छितो की खरं तर हे लोकशाहीचा उत्सव आहे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये तालुका स्तरावर व ग्रामीण भागामध्ये प्रतिनिधी नेमणे आहे. Live All India Police Times News. Mobile number 9850363202 संपर्क साधावा.